मी असा विषय मांडतो, माझं नाव आनंदराव बाबूराव कानडे, माजी झेडपी सदस्य. मी असा विषय मांडतो की माढा कायम पाण्यापासून वंचित आहे. कायम शेतीसाठी पाण्या शेतीसाठी माढ्याला कायम वंचित आहे माढा. आता ते हे अधिकारी एसीत बसलेत आणि पाईपलाईनने पाणी आणले. काय पाईपलाईनने पाणी यायचंय? एका प्रत्येक शेतकऱ्यात तिथं चार चार कॉक काढलेत आणि त्या शेतकऱ्याला म्हणते तुम्ही चार चार दोन दोन दिवस वाटून घ्या. कसं व्हायचंय? आमचं मत आहे कॅनलनं पाणी शेतात आलं पाहिजे, पाईपलाईनने पाणी आलं नाही पाहिजे. भांडणाचं काम आहे. आता हे आम्ही चौघ शेतकरी आहे, ह्यांना म्हणते दोन दिवस घ्या, मला म्हणते दोन दिवस घ्या, त्यांना म्हणते दोन दिवस घ्या. कसं पाणी येणार आहे? माढा पहिल्यापासून वंचित आहे पाण्यापासून. शिनामाडा इतकं दुर्दैव आहे, शिनामाडा नाव आहे. काय नाव आहे? शिनामाडा नाव आहे. किती दुर्दैव आहे आमच्या माढ्याचं. आणि दुसरा एक विषय मांडतो की आमची मनकर्णा नदी आहे माढ्याच्या पलीकडे माढेश्वरी मंदिर, तिथं त्या नदीला कॅनलचा दर्जा द्यावा, कारण कायमस्वरूपीचं पाणी येत. नारायणाबाला एक विनंती आहे, हवा तुमच्या बेंदला सुद्धा कॅनलचा दर्जा द्यावा, बेंद बेंदवाडा त्याला सुद्धा कॅनलचा दर्जा द्यावा. आणि जी हां माढा आमच्या नदीला द्यावा, तुमचं तुम्ही बघा काय असेल ते, आमचं तर द्यावा, कारण आम माढा कायम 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 वंचित आहे. कुणी सांगावं, नेसर तालुक्याचे सगळे लोक जमलेत, कार्यकर्ते जमलेत, सांग कुणी सांगावं. अक्षरशः अशी परिस्थिती आमची की आम्ही कोरडाऊ शेती आहे आणि आम्हाला रोजगार द्यावा तो बघा त्याचा. तिथं सातशे रुपये रोजगार आहे गड्याला, तिथं चारशे रुपये बाईला रोजगार आहे, आमच्या भगिनीला रोजगार आहे. आम्हाला द्यावा लागतो, कोरडाव आहे, आम्ही पूर्ण कोरडाव आहे, अशी आमची परिस्थिती आहे. आहे का नाही माढेकर म्हणजे त्या माढेकर आहेत तिथं आहे का नाही सांगा परिस्थिती आपली. हां
मनकर्णा नदीला आपण पाणी कायमस्वरूपी सोडण्यासाठी तरतूद आहे का?
नाही नाही.
करा ना, खास बांधून करा ना.
तरतुदीसाठी ऐका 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 तरतूद करायसाठी आजच्या ह्याच्यात ठराव घ्या आणि तसा प्रस्ताव तुम्ही सादर करा.
ठीक आहे सर.
हां.
आणि जसा हा विषय, जसा आबांचा विषय आहे आपल्या ह्याचा बेंदवाड्याचा, तसंच आकुंब्याचा वाडा किंवा आपल्या कार्यक्षेत्रात जिथं जिथं ओढ्याला येतंय तिथं पाणी उपलब्ध करून दिलं तर त्या शेतकऱ्याला आपल्याला, आणि मनकर्णा नदी आणि ह्यांचा बेंदवाडा ही तर पर्टिक्युलर टाकून घ्यावं लागेल आणि बाकीचं कॉमन.
आणि दुसरं असं आहे की आमच्या सिंधीवाडीपासून जे जे तळे आहेत आबा, त्या पाणी तळ्यात सोडायला भांडणं होती, तर आम्ही सगळे माड्यातले पुढे चार चार दिवस पाच पाच दिवस उपोषणाला बसलो. त्या तळ्यात पाईपलाईन तरी पाणी सोडावं. शिंदेवाडी असेल, माडा माड्याचे असेल, परत र रंजवडी असेल, वेतावडी असेल, जे जे तळे आहेत ना, आंबोरी तळा असेल, वेतावडी असेल, त्या तळ्यांना पाईपलाईननी पाणी यावं, पाईपलाईन त्यात पाणी सोडावं.
आता काम झालेलं आहे सर, तिथं पाणी जात जातं ना, आता पाणी येतंय तिथं.
हा, कुठं जातंय पाणी?
रणदिवेवाडी वगैरे पाणी येतंय.
कुठं जातंय पाणी? ते जातंय तिकडं निमगाव तळ्यात. आमच्या तळ्यात पाणी कुठं येतंय?
नाही जात ना कुठं
करा ना तुम्ही तळ्या प्रस्ताव.
नाही मग हे तुमचा.
नवीन मागण्या नाही, जुनीच मागणी आम्ही प्र नवीन मागणी नाही.
राठोड साहेब, तळ्याचं नाव सांगा.
शिंदे तलाव माड्याखालचं, नांदबुवा तलाव माड्याखालचं, रंदेवाडीचं ना आंबुरे तलाव, परत शिंदे शिंदेवाडीचं बामणाचं तळ आणि वेतावडीचे तळे, दोन आहेत तळे.
सर, हे ॲक्च्युली काय झालं, ह्याच्यावरनं आपल्याला जलसंधारणकडून जे आपण ॲडिशनल लाईन करून घेतो सर आपल्या नेटवर्कमधून, तसं करून घ्यावं लागेल सर.
ते परवाच्या प्रस्तावाप्रमाणे, ते चौदा तेरा प्रस्तावाप्रमाणे, हो, ते याचा प्रस्ताव करून घ्या, आपण त्याला मान्यता घेऊ.
हो. तसं करून अं, करतो सर.
चालेल.
आणि
आम्ही मान्यता घेतो त्याला प्रस्ताव.
पहिल्या पहिला ठराव घ्यावा.